शहादा भूमिअभिलेख कार्यालयातील भूकरमापक लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी उप अधीक्षक भूमिअभिलेख कार्यालय शहादा येथील भूकर मापक अभिजित अर्जुन वळवी वय 43 यांना 5000 रुपये ची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाचे रंगेहात पकडले. सविस्तर वृत्त असे की, तक्रारदार यांची मालकीची हिंगणी शिवारात तालुका शहादा येथे गट नंबर 17 ही शेतजमीन आहे. यापूर्वी या शेताची आरोपी यांनी मोजणी केली होती. परंतु आरोपी यांनी शेतमोजणीचे शीट तक्रारदार यांना दिलेली नव्हती. शेतीच्या मोजणी बाबतचे शीट आरोपी यांच्याकडे मागितले असता, आरोपी यांनी तक्रारदार यांना त्यांच्या शेतमोजणीचे मोजणी शीट देण्याच्या मोबदल्यात प्रथम 10,000 रुपयाची मागणी केली, परंतु तडजोडीअंती पंचांसमक्ष 5000 रुपयांची मागणी केली असता, आरोपी अभिजित अर्जुन वळवी यांनी आज रोजी तक्रारदार यांच्याकडून 5000 रुपये लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली असता रंगेहात पकडण्यात आले. याबाबत शहादा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उप अधीक्षक राकेश चौधरी तसेच पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी नंदुरबार यांच्या पथकातील पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस हवालदार देवराम गावित, पोलीस हवालदार संदीप खंदारे, पोलीस हवालदार जितेंद्र महाले, पोलीस हवालदार नरेंद्र पाटील, सुभाष पावरा यांच्या पथकाने कार्यवाही केली.